शेतकरी मित्रांनो, ज्वारी हे पीक मागील काही वर्षापासून बाद झाल्यानंतर आता पुन्हा मागणीला आलेलं आहे. यावर्षी गहूचा पेरा जास्त झाल्यामुळे पुष्कळशा शेतकऱ्यांनी ज्वारी लावण्याचा विचार केला, म्हणून ज्वारीसुद्धा काही प्रमाणात लावल्या गेली आहे. ज्वारी हे पीक घेताना त्यात दोन गोष्टींची प्रामुख्याने अडचण येते. एक म्हणजे ज्वारी खाणारी पाखरे आणि दोन म्हणजे ज्वारीच्या पोंग्यातील अळी. जर या दोन बाबींपासून आपण ज्वारीचे संरक्षण केले तर पीक अत्यंत चांगले होईल, कारण ज्वारीला मागणीही तशीच आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्वारी जेव्हा लावतो त्याच्या 35 ते 40व्या दिवशी ज्वारीची ठीक पाहणी करा. ज्वारीचा प्रत्येक पोंगा चेक करा आणि काही छिद्र झालेले आढळले तर लगेच कोणत्याही कंपनीचे प्रोफेनोफॉस प्लेन 20% किंवा 40% प्लस निमर्क याची फवारणी ताबडतोब करा, कारण गॅस पॉयझनमुळे पोंग्यात तयार झालेली अंडीचा खात्मा होईल आणि निम अर्कामुळे ज्वारीचे पीक व पोंगा हे कडू होईल. या कारणाने कोणतेच शत्रू कीटक तेथे वास्तव्य करू शकणार नाही. किंवा जर अळीचा प्रादुर्भाव झालेलाच असेल आणि ज्वारीच्या प्रत्येक पोंग्यात अळी आढळून येत असेल तर सुमिटोमो कंपनीचे कोरको किंवा पारिजात कंपनीचे वेलेक्टिन याची फवारणी करा. याचे प्रमाण 15 लिटर पंपाला 25 ml व 20 लिटर पंपाला 35 ml एवढे घेऊ शकता. ट्रान्सलेमिनार आणि स्टोमक ॲक्शनमुळे पानांच्या दोन्हीकडून असलेल्या कीटकांवर हे औषध असर करते. त्यानंतर स्टोमक ॲक्शनमुळे कीटकांच्या पोटात विष जाऊन त्याचा खात्मा करण्यास सक्षम आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 40 दिवसा अगोदर किंवा कणीस बनण्याच्या वेळेस जर अळीचा प्रादुर्भाव आढळून येत असेल, ज्वारीच्या पानांमध्ये अनेक छिद्र छिद्र दिसत असेल किंवा पोंगा पोखरलेला दिसत असेल, पोंग्यात भुसा भुसा दिसत असेल तर ही फवारणी नक्की घ्या. मित्रांनो, पोंग्यामध्ये अळी जे नुकसान करते त्यामुळे कणीस बनण्याच्या वेळेस खूप प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण अळी ही आतून सर्व पोंगा पोखरून टाकते. त्यामुळे व्यवस्थित लक्ष ठेवा, निगराणी ठेवा व अळीच्या उत्पत्तीला आळा घाला. संध्याकाळी शेणाच्या गोवरीचा धूर करणे विसरू नका, जेणेकरून प्रत्येक रसशोषक कीटकांचा जीव गुदमरून ते शेत सोडून जातील व पीक सुरक्षित राहील. रसशोषक किडींसाठी पिवळे चिकट सापळे नक्की लावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.